अजितदादांना आता मोदी सुद्धा वाचवू शकणार नाहीत. Anjali Damania यांनी Ajit Pawar यांना हा इशारा दिलाय. कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये ते तडीस नेणार. Anjali Damania यांनी जमीन प्रकरणामध्ये निर्धार केलेला आहे. पुण्यातल्या कोरेगाव पार्क जमीन प्रकरणामध्ये आता Anjali Damania यांनी Ajit Pawar यांच्या विरोधात एल्गार पुकारलाय. पार्थ पवारांना Ajit Pawar वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप Anjali Damania यांनी केलाय. अनेक प्रकरणामध्ये स्वतःची सुटका करून घेतलेल्या अजित पवारांची यावेळी मोदी शहा आले तरी सुटका नाही असा इशारा Anjali Damania यांनी दिलाय. तर Anjali Damania यांनी या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आता हा निर्धार केलेला आहे आणि अजितदादांना इशारा दिलाय. आता मोदी सुद्धा Ajit Pawar यांना वाचवू शकणार नाहीत असा दमानिया यांनी Ajit Pawar यांना इशारा दिलाय. कोरेगाव पार्क जमीन प्रकरणामध्ये Anjali Damania यांनी अशा प्रकारे निर्धार करत Ajit Pawar यांना इशारा दिलेला आहे. या प्रकरणामध्ये अनेक प्रकरणामध्ये खरं तर स्वतःची सुटका करून घेतलेले अजित पवारांची यावेळी मात्र मोदी शहा आले तरी सुटका नाही असा इशारा दमानिया यांनी दिलाय.
Zee 24 तासनं उघड केलेल्या पुण्यातील कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरणी Anjali Damania अजितदादांविरोधात आक्रमक झाल्यात. Anjali Damania यांनी पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule भेट घेतली. या भेटीत त्यांनी जमीन गैरव्यवहारासंदर्भात त्यांची तक्रार मांडली. शिवाय Zee 24 तासने प्रकरण बाहेर काढताना दाखवलेल्या कागदपत्राचाही यावेळेला दाखला दिला. अजितदादांनी यापूर्वी झालेले सगळे आरोप बिनबुडाचे होते असा दावा केला होता. तो दावाही त्यांनी फेटाळून लावलाय.
निवडणुका जवळ झाल्या की आमच्यावर आरोप सुरू होतात, कुठनं तरी कुठनं तरी काहीतरी काहीतरी. मागेही तुम्हाला आठवत असेल की असाच 2009ला का 8ला 70,000 कोटीचा आरोप झाला. त्याला 15-16 वर्ष झाली, परंतु त्याच्यातनं काहीही कुणी पुरावे देऊ शकले नाही, काही होऊ शकले नाही. पण बदनामी तर आमची होती. कुणी पण उठायचं, ते असं झालं तसं झालं. अलीकडे मीडियामध्ये बोलताना वेगवेगळे प्रवक्ते बोलतात, ते पण त्याच्यामध्ये एक करतात.
नाही, यामागे राजकारण आहे. मी अजित पवारांची ती जी सो कॉल्ड प्रेस कॉन्फरन्स होती की 2009 पासनं माझ्यावर आरोप झाले, माझ्यावर 15-16 वर्षात काहीच सिद्ध झालं नाही असं जे ते म्हणाले, तर 15-16 वर्षात सगळं सिद्ध झालं होतं, त्याच्यावर चार्जशीट देखील झाल्या होत्या, पण तुमचे मित्र Devendra Fadnavis असल्यामुळे ते सगळंच्या सगळं बाजूला टाकलं गेलं. तुमच्यावरच्या ज्या सगळ्या कंप्लेंट्स होत्या त्या क्लोज करण्यात आल्या. तर म्हणून मी आता हायकोर्टाकडे अपील करून सिंचन घोटाळा, महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा, जरांदेश्वर घोटाळा हा याच्या सगळ्या फाईल्स रिओपन करण्याची मागणी करणार आहे. या
पुणे गैरव्यवहार प्रकरणात दस्त नोंदणी रद्द करून पार्थ पवारांना स्वतःची आरोपांमधून सुटका करून घेता येणार नाही असंही Anjali Damania म्हणाले. हे प्रकरण बंद झालं नसून आता हे प्रकरण सुरू झाल्याचं सूचक विधान दमानिया यांनी केलंय.
आत्ताच्या घटकेला तो अधिकार हा महसूल विभागाकडे नाही, तो सिव्हिल कोर्टच ते आदेश देऊ शकतं. तर आत्ताच्या घटकेला जे सांगितलं जात आहे की चोरीचा माल आम्ही परत दिला आणि चोरी झालीच नाही, हा व्यवहार रद्द आणि हा विषय संपला, तसं बिलकुल नाहीये. या सगळ्या गोष्टींचा एक प्रचंड मोठा खुलासा मी उद्या सकाळी 10 वाजता करणार.
अजितदादांवर आतापर्यंत झालेल्या आरोपांच्या सगळ्या फाईल्स पुन्हा रिओपन करण्यासाठी आपण कोर्टात जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. अजितदादांची आता शहा मोदींना सुद्धा सुटका करता येणार नाही असा इशाराच त्यांनी दिलाय.
त्याच्यावर मी हायकोर्टात यावेळेस मात्र मी ठरवलंय, सिंचन घोटाळ्यात तर तुम्हाला फडणवीसांनी सोडवलंय, पण याच्या पुढच्या कुठल्याही घोटाळ्यात तुम्हाला फडणवीस काय, अमित शहा काय, मोदी काय, कोणाकडेही जा, मी कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन तुम्हाला एकाही केसमधनं बाहेर येऊ देणार नाही, ह्याची तुम्ही खात्री बाळगा.
Zee 24 तासनं हे गैरव्यवहार प्रकरण चव्हाट्यावर आणल्यानंतर शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी आरोप केले आणि शांत बसले. पण Anjali Damania आता मैदानात उतरल्या असून त्या मागे हटण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीये. त्यामुळे येत्या काळात अजितदादा विरुद्ध Anjali Damania या संघर्षाला आणखी धार येण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.